श्री गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद सणाच्या निमित्ताने रविवारी सप्टेंबर पंधरा रोजी धुळे पोलीस दलातर्फे पोलीस मुख्यालयापासून भव्य रूट मार्च. श्री गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद या दोन्ही महत्त्वपूर्ण सणांच्या निमित्ताने धुळे शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने भव्य रूट मार्चचे आयोजन केले होते. धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली हे रूट मार्च पार पडले. धुळे शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी आणि अंमलदार यांनी या रूट मार्चमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला. हे भव्य रूट मार्च पोलीस मुख्यालयापासून प्रारंभ होऊन बारा पत्थर, जुना आग्रा रोड परिसर आणि देवपूर परिसरातून मार्गस्थ होत समाप्त झाले. या रूट मार्चमध्ये मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि होमगार्ड जवान उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले. जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, दोन्ही सणांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क आहे. त्यांनी नागरिकांना शांततेचे वातावरण राखण्याचे आवाहन केले. तसेच कोणतीही अनुचित घटना घडण्याची शक्यता लक्षात घेऊन संशयित व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यासाठी पोलीस प्रशासन सतर्क आहे. या रूट मार्चच्या माध्यमातून नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण करण्याचा आणि गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना कायद्याचा धाक निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. हे रूट मार्च धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने शांततापूर्ण आणि सुरक्षित गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद साजरा करण्याच्या दृष्टीने आयोजित करण्यात आले होते.
गणेशोत्सवाच्या विसर्जनाचे चा प्रसंग आणि ईद ए उल नबीचा येत असलेला जुलूस या दोन्ही सणांच्या, हिंदू आणि मुस्लिम असलेल्या दोन्ही सणांच्या प्रित्यर्थ आपण आज या ठिकाणी आपण या गावामधून पोलिसांचा एक मार्च आपण या ठिकाणी घेतो आहे. याचा उद्देश एवढाच आहे की दोन्ही समाजांनी अतिशय सामंजस्याने आपले आपले व्यवहार, उत्सव जे आहेत ते साजरे करावे. कुठलाही कायदा हातात घेण्यासारखे कुठले प्रसंग येऊ नये आणि आमच्यावर देखील तशी पाळी आणू नये. आणि या प्रसंगी जे काही समाजकंटक असतात त्या समाजकंटकावर आमची करडी नजर आहे आणि सी सी टी व्हीच्या माध्यमातून आणि इतर आमच्या पोलीस बंदोबस्ताच्या माध्यमातून आम्ही सर्वांच्यावरती करडी नजर ठेवून आहोत. भविष्यात कुठेही जर का कुठे अडचण झाली तर त्या समाजकंटकावर कार कारवाई करण्यात आम्ही कुठलीही कुचराई करणार नाही. मात्र माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या निमित्तानं आपल्या शहरा शहराचा आणि जिल्ह्याचा जे काही शांततेचा जो काही आपला प्रसंग आहे तो हे दोन्ही सण जे आहेत सण आता पुन्हा अतिशय उत्साहात शांततेत साजरे करावे अशीच माझी आपणा सर्वांना या निमित्तानं विनंती आणि आवाहन आहे.